श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होत असते. त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या गोष्टींसाठी तुम्ही आजपर्यंत तरसत होता ती गोष्ट लवकरच आता पूर्ण होणार आहे. तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे. तुझ्या मार्गातील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. जे वारे तुमच्या विरुद्ध वाहत होते ते आता तुमच्या बाजूने वाहणार आहेत. तुम्ही ज्या प्रामाणिकपणे, कष्टाने, मेहनतीने तुम्ही जे तुमचे काम करत असता ते आम्ही पाहत असतो. तुमची मेहनत आम्ही पाहत असतो. जिथे प्रामाणिक कष्ट, प्रामाणिक मेहनत असते तिथे अशक्य गोष्टसुद्धा शक्य होत असते. तुमच्या प्रामाणिक मेहनतीचे फळ तुम्हाला लवकरच मिळणार. कधीकधी थोडा वेळ लागेल, पण मेहनतीचे फळ हे तुम्हाला मिळतच असते. आजपर्यंत तुम्ही खूप कष्ट सोसलेले आहे, खूप दुःख यातना, खूप अपमान तुम्ही सहन केलेला आहे. पण आता जे लोक तुमच्या विरुद्ध बोलत होते तेच आता तुमच्या बाजूने बोलणार आहेत, तुमच्या बाजूने उभे राहणार आहेत. तुम्ही आमची खूप मनापासून पूजा प्रार्थना केला, तुमची ती पूजा आम्हाला खूप आवडत असते, त्यामुळे तुमच्या त्या पूजेचे फळ तुम्हाला लवकरच मिळणार आहे. आता तुमच्या काळजीचे दिवस संपलेले आहेत. आता आनंद साजरा करण्याचा दिवस येत आहे.
तुझ्या सर्व इच्छा स्वप्ने पूर्ण होण्याचा दिवस येत आहे. त्यामुळे तुम्ही आता निश्चिंत राहा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही चांगले दिवस आले, कितीही सुख आले तरी कधीच उतू नये, मातू नये. आपला रीतिरिवाज कधीच सोडू नये. म्हणजे नेहमी तुम्ही आनंदी आणि समाधानी राहाल. बाळा, तुझ्यावर स्वतः आमचा आशीर्वाद आहे आणि आमचा आशीर्वाद असाच कोणालाही प्राप्त होत नसतो. ज्याचे कर्म, ज्याची नियत प्रामाणिक असते, चांगली असते, त्याच्यावरच आमच्या कृपेचा वर्षाव होत असतो. आणि तुम्ही ते भाग्यवान आहात ज्याच्यावर आमच्या कृपेचा वर्षाव हा होत आहे. याची प्रचिती तुम्हाला लवकरच येईल. आम्ही तुमच्यासाठी योजलेले आता तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ही आनंद साजरा करण्याची वेळ आहे. कोणतीच काळजी चिंता करू नका, फक्त आनंदी राहा आणि घाबरू नका. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. तुमचे कधीही काहीच वाईट होणार नाही आणि तुम्ही घाबरू नका. ही तुमची आई नेहमी तुमच्यासोबतच आहे. त्यामुळे फक्त विश्वास ठेवा. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, घडत असलेल्या परिस्थितीचा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तू फक्त शांत राहा, संयम ठेव. तुझ्याच डोळ्यासमोर त्यांच्या आयुष्याची राख होताना तू स्वतः बघशील. आमच्यावर विश्वास ठेव आणि फक्त शांत राहा. तुमच्या अंतरात्म्यात आम्ही स्वतः वास करतो, कारण तुम्ही एक खरी आत्मा आहात. तुम्ही जसे आहात तसेच वागता, तसेच बोलताही. दुहेरी भाव करणे तुम्हाला अजिबातच जमत नाही. तुझे विचार खूप चांगले असतात आणि त्या विचारांसारखेच तुमचे कर्म देखील तुम्ही करत असता. तुम्ही कोणताही निर्णय हा नेहमी विचारपूर्वकच घेता. प्रत्येक निर्णयाचे फायदे तोटे याचा अभ्यास करूनच तुम्ही निर्णय घेत असता. त्यामुळे तोटा होण्याचा संभव हा खूप कमी असतो. बाळा, तुम्ही कोणाची वाट पाहत आहात? सोडून जाणारे खूप असतात, पण सोबत येणारे कमी असतात. म्हणूनच स्वतःला सबळ बनवा, कोसळून जाऊ नका, उदास होऊ नका. स्वतःच्या जिद्दीने स्वतःला खूप मोठे बनवा. उद्याची पहाट ही फक्त तुमचीच आहे. त्यामुळे तुम्ही फक्त स्वतःवर काम करा, स्वतःला खूप मेहनती बनवा आणि जिद्दीने तुमचे ध्येय गाठण्याकडे पूर्ण ताकदीने, पूर्ण प्रयत्नशील बना.
तुमच्या जीवनात ज्या काही व्यक्ती तुमच्या संपर्कात येतात, म्हणजेच तुमचे आई वडील, भाऊ बहीण, पती पत्नी, मुले एवढेच नाही तर पशुपक्षी देखील, जे पण जीव तुमच्या ह्या जन्मात संपर्कात आलेले असतात किंवा येत असतात, त्या सर्वांचा संबंध तुमच्या मागील जन्मातूनच असतो. प्रत्येकजण तुमच्यासोबतचे त्यांचे ऋण फेडण्यासाठी किंवा तुम्ही घेतलेले ऋण परत घेण्यासाठीच आलेले असतात. मग ते कोणत्याही रूपात तुमच्या सानिध्यात येत असते. म्हणून तुमच्या जीवनात ज्या काही घटना घडत असतात त्यांचा संबंध तुमच्या ह्या जन्मातील कर्मांशी असतो किंवा तुमच्या मागील जन्मातील कर्मांमुळेच त्या घटना घडत असतात. पण त्यावेळेस फक्त तुम्ही त्यात न अडकता सकारात्मक विचार करा आणि अडकून न राहता पुढे पुढे चालत राहा. प्रत्येक गोष्टीला स्वीकार करायला शिका, माफ करायला शिका, म्हणजे तुम्ही त्या गोष्टीत अडकून राहणार नाही आणि न थांबता नेहमी पुढे पाहून चालतच राहायचे आहे. कारण मागे जरी तुमच्यासोबत वाईट घडलेले असले तरी पुढे सुखाचा दरवाजा तुमची वाट पाहत उभा असतो. त्यामुळे मागे वळून न पाहता पुढे पाहून चालत राहा. त्या वाईट लोकांमध्ये, वाईट गोष्टींमध्ये अडकून न राहता पुढे जाण्याचा तुम्ही निर्णय घेतला, हे तुम्ही खूप चांगले केले. त्यामुळेच हा सुखाचा दरवाजा आता तुमच्यासाठी खुला होत आहे. त्या सुखाच्या दरवाजात तुम्ही प्रवेश करा आणि तुमचे आनंदाने जीवन जगा. तुमची आता सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहेत. हे सर्व घडले त्याचे मुख्य कारण आहे तुमचे चांगले कर्म. म्हणून असेच नेहमी चांगले कर्म करत राहा, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही, तुमचे खूप चांगले होईल. आता काळजी करू नका, आनंदी राहा. आम्ही नेहमी तुमच्यासोबतच आहोत, तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.